नमस्कार, शुभप्रभात. आणि बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की आपण शेतकरी वर्गातले प्रत्येक शेतकऱ्याला काहीतरी माहिती सांगितली पाहिजे. तर तुम्हाला मी सांगू शकतो, आपल्या इकडं खूप असं पाऊस पडत आहे, तरी त्या पावसामध्ये कापसाची कंडिशन चांगली टिकून राहावी ह्यासाठी मी काय मला कोण्या कंपनीने काय ऑफर वगैरे दिलं नाही, पण आपण शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याची आपल्याकडून मदत काहीतरी झाली पाहिजे म्हणून हे व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला मी एकच सांगतो, बघा तुम्ही, कापसाची क्वालिटी टॉप आहे. अजून चार दिवसाला खूप छान दिसेल. हे फवारून पाच सहा दिवस झाले तरी क्वालिटी छान आहे आणि वावरामध्ये अक्षरशः पाणी वाहत आहे तरी कापसाची क्वालिटी टॉपमध्ये आहे. त्याचं कारण एकच आहे, अगदी हजार रुपयाची मी फवारणी केलेली आहे कापसाला. तुम्हाला सांगू शकतो, औषधाचं नाव आहे बायो दमन कंपनीचं बायो तीनशे तीन आर प्लस आणि प्रतिमा बायोटेकचं फुलोरा या नावाचा तीनशे ऐंशी रुपयाचा पुडा आहे, जे की त्याच्यामध्ये एक पाच सहा नमुन्याचे घटक आहेत. तर अशा प्रकारे मी फवारलेलं आहे.